नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
दूरसंचार विभागांच्या कार्यालयात चोरी करणाऱ्या तिघा जणांना अटक, 1,83,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. ग्रामीण भागातील वेगवेगळ्या ठिकाणच्या दूरसंचार कार्यालय फोडून बॅटरी चोरणाऱ्या तिघा चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली आहे. दत्ता बाळू गावडे वय 32 राहणार गोंदिरा, प्रितेश गिरीश पुजारी वय 35 राहणार गुजरवाडी, साकीब साबीर मलिक राहणार kolhapur अशी अटक केलेल्या चोरट्यांची नावे आहेत. या चोरट्यांकडून 1,83,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पथकाला माहिती मिळाली की वेगवेगळ्या ठिकाणच्या दूरसंचार विभागांच्या कार्यालयांमधून बॅटरींची चोरी चोरटा दत्ता गावडे यांनी केली असून याच्यावर मुरगुड पोलीस ठाण्यातील गुन्हा दाखल असून चोरटा दत्ता गावडे हा कसबा बावडा मार्गे शाहूपुरीत जात असल्याची माहिती पथकाला मिळाली. त्यानुसार पथकाने कसबा बावडा गावाच्या हद्दीत शिये फाटा ते कसबा बावडा जाणाऱ्या रोडवर सापळा रचून दत्ता गावडे व प्रितेश पुजारी या दोघा चोरट्यांना ताब्यात घेतले. चोरट्यांकडून एक्साइड कंपनीची 2 व्होल्टेजच्या एकूण 4 बॅटऱ्या, HBL कंपनीची 2 व्होल्टेजची 1 बॅटरी व अल्काटेक कंपनीचे बॉक्साईटचे 5 नग असा मुद्देमाल जप्त केला. चोरट्यांचा अधिक तपास केला असता दत्ता बाळू गावडे व इम्रान अन्सारी या दोघा चोरट्यांवर मुरगुड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहेत. तर दत्ता बाळू गावडे व प्रितेश गिरीश पुजारी या दोघांवर वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. चोरटा इम्रान अन्सारी यांच्यासोबत मिळून एकूण 7 ठिकाणच्या ऑफिसमधील बॅटऱ्या व शेतातील सोलार पंप चोरून स्क्रॅपमध्ये विकण्यासाठी साकीब साबीर मलिक राहणार kolhapur याला विकला असल्याचे सांगितले. चोरट्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार साकीब साबीर मलिक याला पथकाने ताब्यात घेतले. त्याच्याकडून गुन्ह्यातील विकलेल्या बॅटऱ्यांची व सोलार पंप अशी 70,000 रुपयांची रोख रक्कम जप्त करण्यात आली असून साकीब मलिक व जप्त केलेला मुद्देमाल मुरगुड पोलीस ठाण्यात जमा करण्यात आला आहे. या कारवाईत पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस अंमलदार हिंदूराव केसरे, विजय इंगळे यांच्यासह आदी पोलिसांनी कारवाईत सहभाग घेतला होता. maza maharashtra news, kolhapur.